नमस्कार मित्रांनो, सर्वात अगोदर आपणा सर्वांना नागपंचमीच्या आणि जागतिक आदिवासी दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण शालार्थ पेबील माहे ऑगस्ट दोन हजार चोवीस बघणार आहोत. तर आपल्या काही बांधवांचे कॉमेंट्स आलेले होते, काही जणांचे फोन आलेले होते की सर शालार्थ पेबील जे आहे माहे ऑगस्टचं ते कसं बनवायचं, कारण मागच्या महिन्यामध्ये बरेचसे त्यामध्ये चेंजेस होते आणि ते आता सर्व कमी करून आपल्याला ते बिल बनवायचं आहे. तर मित्रांनो, अत्यंत सोप्या पद्धतीने आपल्याला शालार्थ पेबील जे आहे माहे ऑगस्ट दोन हजार चोवीसचं ते कसं बनवायचं याची माहिती मी आपल्याला देणार आहे. कोणकोणते बदल आपल्याला करायचे आहे, कोणत्या TAB वगैरे काढायचे आहे याची संपूर्ण सविस्तर माहिती डेमो सहित आता आपण पाहणार आहोत. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठी शाळा डॉट कॉम या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, शालार्थ पेबील माहे ऑगस्ट दोन हजार चोवीस बिल कसं तयार करायचं, कोणते बदल करावे लाग-, लागणार आहे आणि कोणत्या TAB काढायचे याची संपूर्ण सविस्तर माहिती लाईव्ह डेमो सहित बघण्यासाठी व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया.
शैक्षणिक ऑनलाईन कामाचे तसेच इतर टेक्निकल व्हिडिओ बघण्यासाठी आजच माझ्या मराठी शाळा डॉट कॉम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूला असलेली बेल आयकॉन दाबा, तिथे ऑल हा पर्याय सिलेक्ट करा, जेणेकरून मी टाकलेल्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्याला सर्वात अगोदर प्राप्त होईल. तसेच व्हिडिओला लाईक व शेअरसुद्धा करा. धन्यवाद.
तर मित्रांनो, सर्वात अगोदर आपण आपल्या कॅम्प्युटरमध्ये शालार्थ असं जर टाईप केलं तर तिथे आपल्याला शालार्थची वेबसाईट येणार आहे. बरेच व्हिडिओ आपण या अगोदर बघितलेले आहे आणि मोबाईलवरून आपलं हे काम सुद्धा होणार आहे अगदी सहजपणे. तर बघा, मी कॅम्प्युटरवरून करत आहे. इथे मी शालार्थची वेबसाईट ओपन करून घेत आहे. पहिला जो रिझल्ट आहे शालार्थ महाराष्ट्र डॉट गव्हर्नमेंट यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. तिथे शालार्थचं लॉग इन पेज आपल्या समोर येणार आहे अशा पद्धतीने. इथे आपल्याला आपल्या शाळेचा आयडी पासवर्ड टाकून अगोदर लॉग इन करून घ्यायचा आहे. लॉग इन केल्यानंतर आपण समोरची प्रोसेस बघणार आहोत. तर बघा, इथे लॉग इनचं जे पेज आलेलं आहे इथे आपल्याला आपल्या शाळेचा शालार्थ आयडी आणि पासवर्ड जो असणार आहे तो टाकून खाली कॅप्चा जो आहे तो टाकून आपल्याला तिथे लॉग इन करायचा आहे. तर मी आता लॉग इन करून घेतो, त्यानंतर आपण समोरची प्रोसेस बघणार आहोत. तर मित्रांनो बघा, इथे लॉग इन केल्यानंतर जे वर्क लिस्ट आहे मधातली TAB यावर आपल्याला जायचं आहे. तिथे बघा अशा पद्धतीचा इंटरफेस आपल्याला दिसणार आहे. शालार्थ, त्यानंतर वर्क लिस्ट आणि त्यानंतर रिपोर्टची TAB आहे. वर्क लिस्ट मध्ये पेरोल आणि पेरोल मधून तिथे आपल्याला जे टॅब्स टॅब्स आहे अलाउन्सच्या तिथे आपल्याला जायचं आहे. तिथे गेल्यानंतर बघा आपल्याला आपल्या शाळेतील शिक्षकांची नावे अशा पद्धतीने दिसणार आहे, असा इंटरफेस दिसणार आहे. तर इथून आपल्याला एक एक जे शिक्षकाचं नाव आहे त्यावर क्लिक करून त्या TAB लावून घ्यायचे आहे किंवा काढून घ्यायचे आहे. तर बघा, मागच्या महिन्यामध्ये आपण बरेचशा TAB लावलेला होता. डी एरियस होता आपला, बेसिक एरियस होता, तर त्या TAB आपल्याला काढून घ्यायच्या आहे मित्रांनो. इथून इथून फक्त टिक काढावी लागणार आहे. आणि एनपीएस धारक असाल तर इकडे ज्या कपातीच्या TAB आहे यामध्ये सुद्धा शेवटची TAB एनपीएस ची एरियाची ते काढावी लागणार आहे. आणि जीपीएफ जर असेल तर जीपीएफ ची सुद्धा एरियाची TAB काढायची आहे. तर माझ्याकडे इथे दोन्ही आम्ही एनपीएस वाले आहोत, तर त्यामुळे बघा मी इकडची TAB सुद्धा काढलेली आहे. आणि या TAB काढल्यानंतर आपल्याला हे जे आहे हे सेव्ह करून घ्यायचं आहे. तर बघा, दोन TAB मी इकडच्या काढलेल्या आहे अलाउन्सच्या आणि इकडे डिडक्शन मधली सुद्धा एक TAB काढलेली आहे. आणि खाली आता सेव्हचं जे बटन आहे त्यावर मी क्लिक करणार आहे. तर इथे बघा एक मेसेज येणार आहे, त्याला आपल्याला ओके करून घ्यायचं आहे. तर बघा कन्फर्मेशन असणार आहे ते. त्यानंतर इथून क्लोज केलेलं आहे आता आणि दुसरे जे शिक्षक आहे त्यांचं सुद्धा याच पद्धतीने मी करून घेणार आहे. जर मित्रांनो जीपीएफ वाले शिक्षक असतील तर जीपीएफ ची एरियाची जे टॅब आहे इकडे डिडक्शन मध्ये ते सुद्धा आपल्याला काढायची आहे. इकडच्या दोन टॅब तर कॉमनच आहे अलाउन्स मध्ये, बेसिक एरियस आणि डीए एरियस. तर बघा आता यांची सुद्धा माहिती मी आता सेव्ह करून घेत आहे. मेसेज आलेला आहे, त्याला ओके करून घ्यायचा आहे, पुन्हा ओके करायचं आहे. आणि बघा आता हे दोन्ही शिक्षकाचे ज्या टॅब्स आहे त्या आपण काढून घेतलेल्या आहे मागच्या महिन्याच्या. आता आपल्याला याला क्लोज करून घ्यायचं आहे. क्लोज केल्यानंतर मित्रांनो बघा जर आपल्याला कपाती वगैरे काही चेंजेस असतील ते करून घ्यायचे आहे इथून नॉन गव्हर्नमेंट गव्हर्नमेंट मधल्या जर काही असतील तर, नाहीतर आपल्याला इथे काहीच करायचं नाही आहे आता. तर बघा माझी इथे डिडक्शन मध्ये मला इन्कम टॅक्सची कपात करायची आहे, तर मी तिथे माझी जी कपात आहे ते तिथे करून घेणार आहे. तर आपल्याला अगदी सोप्या पद्धतीने ते करता येणार आहे. तिथे बिल ग्रुप वगैरे सिलेक्ट केल्यानंतर अशा पद्धतीचा इंटरफेस येणार आहे. तिथे आपल्याला जशी आता माझी इन्कम टॅक्सची कपात आहे ती मला इथे सुरू करायची आहे, तर मी ती कपात इथे टाकून सेव्ह करून घेणार आहे. नॉन गव्हर्नमेंट मध्ये सुद्धा आपल्याला त्या सोसायटी वगैरे असेल किंवा एल I C वगैरे असेल त्याच्या सुद्धा कपाती आपल्याला करता येणार आहे जर काही करायचे असतील तर. जर काहीच नसेल करायचं तर आपल्याला सरळ सरळ बिल जनरेट कडे जायचं आहे. तर बघा आता वर्कलिस्ट पेरोल, पेरोल मधून आपण आता बिल जनरेट करणार आहोत. तर बघा जे बिल जनरेटची टॅब आहे त्यावर आपण आलेलो आहोत आणि इथून आपल्याला आता आपलं जे बिल आहे माहे ऑगस्ट दोन हजार चोवीसचं, तर बघा जनरेट पे बिल वर आपण आलेलो आहोत. इथे आपल्याला वर्ष ऑलरेडी दिसणार आहे, तिथे आपल्याला महिना टाकून घ्यायचा आहे ऑगस्ट. बिल ग्रुप सिलेक्ट करायचा आहे. खाली बघा तीन टॅब आहे, त्यामध्ये जनरेटचं जे टॅब आहे त्यावर आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. अगदी सोप्या पद्धतीने अगदी दोन मिनिटांमध्ये मित्रांनो आपलं हे बिल होणार आहे. तर बघा जनरेटवर मी आता क्लिक केलेलं आहे, त्यावर क्लिक केल्याबरोबर आता ते प्रोसेसिंग होत आहे. प्रोसेसिंग झाल्याबरोबर बघा अगदी काही सेकंदामध्येच आपलं बिल जे आहे ते अशा पद्धतीने आपल्याला दिसणार आहे. तर बघा असा इंटरफेस आपल्याला दिसणार आहे. इथे आपल्याला वर जे रिपोर्टचं टॅब आहे त्यामध्ये जाऊन आपल्याला त्या रिपोर्ट्स काढून घेता येणार आहे. तर फॉरवर्ड करण्यापूर्वी आपण आपले रिपोर्ट्स काढायचे आहे, म्हणजे आपल्याला आपलं बिल वगैरे बरोबर आहे की नाही ते कळणार आहे. तर बघा मी आता ते रिपोर्ट काढण्यासाठी जे बिल ग्रुप सिलेक्ट केलेलं आहे, मेन रिपोर्टमध्ये आपल्याला एनर्जी आहे पहिला पेज ते काढून घ्यायचं आहे. तर बघा आपला जे पगार असणार आहे पगारपत्रक अशा पद्धतीने दिसणार आहे शालार्थचं आणि हे आपल्याला चेक करून घ्यायचं आहे. याची प्रिंट इथूनच काढून घ्यायची आहे. प्रिंट वगैरे कशी काढायची आपल्याला माहित आहे. तर बघा आता हे माझं बिल आहे, मी संपूर्ण बिल चेक केलेलं आहे आणि आता याच्या मी प्रिंट काढून घेणार आहे.
प्रिंट काढल्यानंतर जे अकॉर्डन्स रोल आहे आणि बँक स्टेटमेंट असे तीन पेज आपल्याला काढून घ्यायचे आहे आणि तिन्ही पेज काढल्यानंतर आपल्याला ते बिल जे आहे नंतर आपण फॉरवर्ड करणार आहोत. तर बघा, मी इनरचं आता इथे प्रिंट काढून घेतलेली आहे. त्यानंतर हे आहे बँक स्टेटमेंट, याची सुद्धा प्रिंट मी काढून घेणार आहे आणि त्यानंतर अकॉर्डन्स रोल, हे तीन जे पेज आहे मित्रांनो आपल्या बिलाचे हे महत्वाचे असतात. तर अत्यंत सोप्या पद्धतीने आपण हे ऑगस्ट महिन्याचं जे बिल आहे शालार्थ बिल हे जनरेट केलेलं आहे आणि त्याचे प्रिंट वगैरे आपण काढत आहोत. तर बघा, हे अकॉर्डन्स रोल असणार आहे. यामध्ये आपल्या नॉन गव्हर्नमेंटच्या ज्या कपाती आहे त्या आपल्याला दिसणार आहे. एल आय सी असेल, क्रेडिट सोसायटी वगैरे असेल ते. तर बघा, आता आपल्या प्रिंट वगैरे काढून झालं, पुन्हा आपण पेरोल मध्येच येणार आहोत. पेरोल मधून पे बिल जनरेशन मध्ये आपण जाणार आहोत आणि तिथे ज्या दोन टॅब आहे, पहिल्या टॅब मध्ये आपण जनरेट बिल बिल केलेलं आहे. आता दुसऱ्या टॅब मध्ये आपण जाणार आहोत, व्ह्यू डिलीटचं वगैरे अप्रूव्हचं ऑप्शन आहे तिथे. तर बघा, पुन्हा हा इंटरफेस आपल्या समोर आलेला आहे. इथे बघा, हा जो इंटरफेस आहे इथे आपल्याला एक छोटासा चेकबॉक्स दिसणार आहे सुरुवातीला. या चेकबॉक्सला आपल्याला टिक करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर फॉरवर्ड बिलचं एक ऑप्शन आहे तिथे पहिलंच, त्यावर क्लिक करायचं आहे, कारण आपल्याला हे जे बिल आहे हे डीडीओ टू ला फॉरवर्ड करावं लागणार आहे. तर बघा, मी त्याला टिक केलेलं आहे, इथे फॉरवर्ड बिल केलेलं आहे, एक कन्फर्मेशन आलेलं आहे, त्याला ओके करून घ्यायचं आहे. तर बघा, मी त्याला ओके करून घेत आहे. ओके केल्यानंतर आता हे जे बिल आहे हे डीडीओ टू ला फॉरवर्ड होणार आहे. तर बघा, पे बिल फॉरवर्डेड सक्सेसफुली असा मेसेज तिथे आलेला आहे, त्याला सुद्धा ओके करून घ्यायचा आहे. आता हे आपलं जे बिल आहे मित्रांनो, आपल्या एच एम लॉग इन वरून हे जे बिल आहे हे डीडीओ टू म्हणजे बीओ लॉग इन ला गेलेलं आहे. तर बघा, आता हे जे बिल आहे याचं जे स्टेटस आहे हे आपल्याला फॉरवर्डेड असं दिसणार आहे. तर आपलं बिल जनरेट झालेलं आहे आणि आपण अत्यंत सोप्या पद्धतीने त्याला फॉरवर्ड सुद्धा केलेलं आहे. म्हणजे आपली एच एम लॉग इन वरची जी प्रक्रिया आहे मित्रांनो संपूर्ण पार पडलेली आहे. माहे ऑगस्ट दोन हजार चोवीसचं बिल आपण सक्सेसफुली इथे जनरेट करून व्यवस्थित चेंजेस करून जनरेट केला आणि त्याला फॉरवर्ड सुद्धा केलेला आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला माहे ऑगस्ट दोन हजार चोवीसचं जे शालार्थ पे बिल आहे ते जनरेट करता येणार आहे. संपूर्ण काम झाल्यानंतर आपल्याला हे इथून लॉग आउट होऊन जायचं आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने शालार्थ पेबील माहे ऑगस्ट दोन हजार चोवीसचं बिल आपण कसं तयार करायचं याची संपूर्ण सविस्तर माहिती डेमो सहित आपण बघितलेली आहे. आपण जर पूर्ण व्हिडिओ बघितलेला असेल तर आपल्याला नक्कीच ते लक्षात आलेलं असेल. तर या व्हिडिओमध्ये एवढंच मित्रांनो. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. हा जो व्हिडिओ होता हा ऑन डिमांड व्हिडिओ होता. आपल्या काही बांधवांचे कॉमेंट्स आलेले होते, काही जणांचे फोन आलेले होते, त्यामुळे आपण हा व्हिडिओ बनवण्यात आलेला आहे. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठी शाळा डॉट कॉम या युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ असेल एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.